तिथे स्टेजवर थोडी समजतं की काय चाललेलं आहे, ते यांच्यासोबत बसलं तर समजतं काय चाललेलं आहे.
म्हणजे हा अनुभव यांनी पहिल्यांदा घेतला, कारण हे साध्या तलाठ्याशी, ग्रामसेवकाशी बोलत नाहीत. तुम्ही साक्षात येऊन यांच्यासोबत संवाद साधत आहात.
आमचे मालक हेच आहेत, आम्ही यांचे सेवक आहोत, म्हणून यांच्याशी भेटायला आलो.
काय वाटतंय तुला, मुख्यमंत्री तुझ्याशी बोलले बेटा, कसं वाटतंय तुला सांग? सांग ना, बोल ना, लाजू नको, सांग कसं वाटतंय तुला?
सांग ती आता 8वी नंतर शिकणार आहे, कॉलेजमध्ये शिकणार आहे आणि तिला सायकल द्यायची आपल्याला, हो ना? चालवणार ना सायकल?
मुख्यमंत्री कसं कौतुक करते आपण बघत आहोत. ताई, काय म्हणाल तुम्ही, आज मुख्यमंत्री तुमच्यासोबत आलेले आहेत, बोलले आहेत, काय वाटतंय? चांगलं वाटलं?
चालतो का मोबाईल?
आपण पाहतोय, मला या ताईच्या डोळ्यात अश्रू दिसत आहेत, हे आनंदाचे अश्रू आहेत.
चालू आहे मोबाईल? इथे आहे का कनेक्टिव्हिटी आहे?
ताईच्या डोळ्यात आनंदाश्रू दिसत आहेत, हे पहिल्यांदा आहे, कारण तिनं कधी असा अनुभव केला नसेल.
अरे वा,
त्यामुळे हा ऐतिहासिक क्षण नक्कीच आहे. भामरागड सारख्या अतिसंवेदनशील भागात मुख्यमंत्र्यांनी आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी यांच्यासोबत बसून संवाद साधलाय, हे नक्कीच ऐतिहासिक आहे.
चला सगळे लोक खुश राहा.